मित्रांनो, आपण किती पैसे वाचवतो किंवा खर्च करतो ते आपल्या पैसे वापरण्याच्या सवयींवरून ठरत असतं आणि जर आपण आपल्या मेंदूला ट्रेन केलं तर या सवयी आपण स्वतःला नक्कीच शिकवू शकतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैसे सेव्ह करण्याच्या काही सायकोलॉजिकल टिप्स सांगणार आहे. पहिली टीप आहे कॅशचा वापर. जेव्हा तुम्ही बाहेर जेवायला जाता किंवा खरेदीला जाता तेव्हा साधारण एक हजार रुपयापर्यंतची खरेदी असेल तर शक्यतो क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा वॉलेटपेक्षा कॅशनेच ते देणं पसंत करा. आपण जेव्हा पैसे आपल्या हाताने मोजून देतो तेव्हा आपल्या हातून पैसा जातोय याची आपला मेंदू नोंद घेत असतो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, शंभर रुपयांच्या पाच नोटा देणं हे पाचशे रुपये क्रेडिट कार्डद्वारे भरण्यापेक्षा फार फार त्रासदायक आहे आणि त्यामुळे आपसुकच आपण कमी खरेदी करतो. दुसरी टीप आहे ऑटोमॅटिक डिडक्शन. ही एक जबरदस्त टीप आहे. ज्याप्रमाणे आपला पी एफ ऑटोमॅटिकली आधीच कापला जातो, त्याचप्रमाणे ऑटोमॅटिकली आपल्या अकाउंटमधून काही पैसे आपोआप एका दुसऱ्या सेव्हिंग अकाउंट किंवा रिकरिंग अकाउंटमध्ये वळवले जाऊ शकतात. हे अकाउंट असं असू द्यात जे तुम्ही सहसा वापरत नाहीत. मित्रांनो, काही वर्षानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल इतकी तुमची सेव्हिंग आपोआप वाढलेली असेल. तिसरी टीप आहे महिन्याचा जमा खर्च मांडणे. मॅनेजमेंटमध्ये एक म्हण आहे, if you can't measure it you can't manage it. म्हणून पहिल्यांदा आपलं उत्पन्न आणि खर्च किती आहे ते मोजायला सुरू करा आणि दर महिन्याला तुम्ही बाहेर जेवण, मोबाईल बिल, घर भाडं, खरेदी, लोनचे हप्ते अशा प्रत्येक गोष्टींवर केलेला खर्च आणि तुमची सॅलरी आणि इतर उत्पन्न यांचा ताळेबंद मांडा. जर खर्च उत्पन्नाच्या सत्तर टक्केहून अधिक असेल तर तो पुढील महिन्यात कमी करण्याचा प्रयत्न करा. चौथी टीप आहे डिलेड ग्रॅटिफिकेशन. मित्रांनो, तुमच्याबरोबर असं कधी झालंय का की खूप भूक लागलेली असताना पाणी पिलं तर काही वेळासाठी भूक भागते? यालाच डिलेड ग्रॅटिफिकेशन म्हणतात. प्रयत्नपूर्वक ही सवय आपण आपल्या अंगी बाणवावी लागते. समजा एखाद्या नवीन मोबाईल विकत घेण्याची इच्छा झाली तर तसे लगेचच न घेता थोडं थांबा आणि काही दिवसांनी कदाचित तो तुम्हाला घ्यावासाच वाटणार नाही किंवा त्याहून चांगला मॉडेल बाजारात आलेला असेल किंवा मग कदाचित मोबाईल न घेता इतर कुठल्या तरी उपयुक्त गोष्टीसाठी ते पैसे तुम्हाला खर्च करावेसे वाटतील. या एका सवयीमुळे तुमचे बरेच पैसे वाचतील. पाचवी टीप आहे व्हॅल्यू स्पेंडिंगची. व्हॅल्यू स्पेंडिंग म्हणजे एखादी गोष्ट विकत घेताना त्याच्या किमती इतके पैसे कमावण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल हे आपल्या मनामध्ये मोजून बघा. उदाहरणार्थ एखादा शर्ट समजा तुम्हाला दोन हजार रुपयांचा विकत घ्यायचा असेल तर तेवढे पैसे कमवण्यासाठी तुम्हाला दोन दिवस काम करावं लागेल हे स्वतःला सांगा. किंवा पन्नास हजार रुपयाचा एखादा मोबाईल घेण्यासाठी तुम्हाला एक महिनाभर काम करावं लागतं हे स्वतःला बजावा. आपला मेंदू मग बरोबर त्या गोष्टीची खरी व्हॅल्यू जाणतो आणि मग अनावश्यक खरेदीपासून आपल्याला वाचवतो.
सहावी आणि शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची टीप, रॉबर्ट कियोसाकी या रिच डॅड पुअर डॅड या प्रसिद्ध पुस्तकाच्या लेखकाने सांगितल्याप्रमाणे पैसे वाचवण्यापेक्षा जास्तीत जास्त पैसे कमावण्यावर भर द्या. गाडी घेण्यासाठी पैसे साठवण्यापेक्षा गाडीसाठी अतिरिक्त रक्कम कशी कमवता येईल याकडे लक्ष द्या. ॲक्च्युली पैसे कमावणं हे पैसे वाचवण्यापेक्षा जास्त सोपं आहे. ऑफिसमधून घरी आल्यावर रोजचे दोन तास टी व्ही बघण्यापेक्षा किंवा वीकेंड्सला फिरायला जाण्यापेक्षा हाच वेळ वापरून आणखीन पैसे कसे कमावता येतील यावर फोकस करा. त्यासाठी काही नवीन शिकावं लागलं तर ते शिका. तर मित्रांनो, या होत्या पैसे वाचवण्याच्या काही सोप्या टिप्स. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच खूप उपयोगी ठरेल. Save more, earn more. All the best. मित्रांनो, माझं नाव आहे सलील सुधाकर चौधरी. मला खात्री आहे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. यूट्यूबमध्ये आम्हाला अवश्य लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये किंवा ईमेलमध्ये मिळवू शकता. नेटबेटचा यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि नवीन काहीतरी शिकत राहा. मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. All the best.